मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेबांनी एका वृत्तवाहिनीला आता मुलाखत दिली आठ दिवसांपूर्वी. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं की आफ्टर इलेक्शन uddhav thackeray आणि sharad pawar हे भारतीय जनता पार्टीसोबत जाणार आहेत. परंतु मित्रांनो, माझं असं मत आहे की uddhav thackeray आणि sharad pawar तुर्तास तरी भारतीय जनता पार्टीसोबत जाणार नाहीत. त्याचबरोबर मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील एक प्रसंग आहे जो अत्यंत महत्त्वाचा आहे, अत्यंत हृदयस्पर्शी असा प्रसंग आहे आणि त्यानंतर इतर एक दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेबांनी जे मुलाखतीमध्ये जे विधान केलं ते विधान मी पूर्णपणे नाकारत नाही, परंतु मला असं सांगायचं आहे की आफ्टर इलेक्शन ताबडतोब uddhav thackeray आणि sharad pawar हे भारतीय जनता पार्टीसोबत जाणार नाहीत. आपल्याला माहीत आहे, इलेक्शनमध्ये निवडणुकीच्या प्रचारादरम्यान नरेंद्र मोदी जेव्हा महाराष्ट्रामध्ये आले तेव्हा स्वतः नरेंद्र मोदी यांनी स्टेजवरून, भारतीय जनता पार्टीच्या स्टेजवरून uddhav thackeray आणि sharad pawar यांना त्यांच्यासोबत येण्याचं आव्हान केलं. खरं तर मित्रांनो, हा भारताच्या इतिहासातील एकमेव प्रसंग असेल जेव्हा आपण इलेक्शन लागल्यानंतर एकमेकांच्या विरोधामध्ये लढत आहोत आणि अशी लढाई चालू असताना असं जाहीर स्टेजवरून विरोधी पक्षाला आपल्यासोबत येण्याचं आव्हान करणं म्हणजे मित्रांनो, अशा व्यक्तीबद्दल, अशा नरेंद्र मोदीबद्दल काय बोलावं, ज्याला कुठं काय बोलावं याचं कसलंही भान नाही. आता uddhav thackeray आणि sharad pawar भारतीय जनता पार्टीसोबत का जाणार नाहीत? कारण सध्या वातावरण हे भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये आहे. मित्रांनो, कधी नव्हे ते यावेळेस भारतीय जनता पार्टी म्हणजे महायुतीच्या जागा या महाविकास आघाडीपेक्षा कमी येणार आहेत अशी परिस्थिती आहे. लोकांनी स्वतःहून यामध्ये uddhav thackeray किंवा sharad pawar यांचं कसलंही काही योगदान नसताना लोकांनी स्वतःहून, आता लोक स्वतः शहाणी झालेली आहेत, सोशल मीडियाचं युग आहे, लोकांना स्वतः कळतं कुठं काय चाललेलं आहे आणि लोकांनी स्वतः निर्णय घेऊन यावेळेस ठरवलं की आपल्याला भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं नाही आणि हे ठरवल्यामुळे वातावरण बदललं, लोकांनी स्वतःही मुवमेंट राबवली आणि या मुव्हमेंटचा असा परिणाम झाला मित्रांनो, सोशल मीडियाचा असा परिणाम झाला, ज्या सोशल मीडियावर खोटा अपप्रचार करून भारतीय जनता पार्टी दोन हजार चौदामध्ये सत्तेवर आली, त्याच सोशल मीडियाने आज भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये भूमिका घेतली. यामध्ये हजारो लाखो जे लोक आहेत तुमच्या माझ्यासारखे, या लोकांनी याच्या विरोधामध्ये वातावरण तयार केलं. भारतीय जनता पार्टीला केवळ खोटं बोलायचं आहे, परंतु आपल्याला खरं बोलायचं आहे. खोटं बोलणाऱ्यांपेक्षा खरं बोलणाऱ्यांची संख्या वाढली आणि त्यामुळे ते लोकांपर्यंत गेलं आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये वातावरण तयार झालं आणि त्याचा फायदा महाविकास आघाडीला झाला. आणि हा फायदा पाहता जर आफ्टर इलेक्शन uddhav thackeray आणि sharad pawar जर भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेले तर हे वातावरण तयार करणारे लोक उद्या uddhav thackeray आणि sharad pawar यांच्या विरोधामध्ये सुद्धा वातावरण तयार करतील आणि याची जाणीव, याची भान या दोघांनाही आहे. त्यामुळे हे ताबडतोब तरी असा निर्णय घेणार नाहीत. आता हे भारतीय जनता पार्टीसोबत जाऊच शकत नाही असं मी कदापिही म्हणणार नाही. ज्यावेळेस uddhav thackeray आणि माननीय prakash ambedkar साहेब यांची युती होती त्यावेळेस मी दहा बारा व्हिडिओमध्ये असं म्हटलेलं आहे की uddhav thackeray हे कधीही भारतीय जनता पार्टीसोबत जाऊ शकतात. त्यावेळेस vanchit bahujan aghadiचे कार्यकर्तेच माझ्या विरोधामध्ये कॉमेंट करायचे की तुम्ही uddhav thackeray यांच्याबद्दल असं बोलू शकत नाहीत. पण त्यावेळेस मी माझ्या मतावर ठाम होतो आणि आजही या मतावर ठाम आहे की uddhav thackeray आणि sharad pawar हे भारतीय जनता पार्टीसोबत जाऊ शकतात, परंतु तुर्तास जाणार नाहीत, कारण त्यामुळे त्यांचं प्रचंड असं नुकसान होणार आहे. आणि अशामध्ये कोणताही पक्ष, कोणताही व्यक्ती आपलं स्वतःचं असं नुकसान करून घेणार नाही असं माझं ठाम मत आहे. आणि मित्रांनो, त्यामुळे माननीय prakash ambedkar साहेबांनी जे सांगितलं ते पूर्णपणे खोटं आहे असं मला अजिबात म्हणायचं नाही, परंतु त्यामध्ये असा टर्निंग पॉइंट आलेला आहे आणि तो टर्निंग पॉइंट आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, यानंतर काल मी एक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एक पोस्ट पाहिली. माझे एक फेसबुक फ्रेंड आहेत बी एन साळवे, माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं साहित्य त्यांचं एकदम शब्द ना शब्द त्यांनी वाचलेलं आहे. सध्या शिक्षक म्हणून ते रिटायर आहेत. आणि मित्रांनो, काही जे लोक आहेत ज्यांचा बाबासाहेबांवर प्रचंड अभ्यास आहे आणि तो अभ्यास वास्तव आहे, यथार्थ आहे, कसलाही काल्पनिक नाही, अशा व्यक्तींपैकी ती एक आहेत. म्हणजे ते जे बोलतात त्यावर विश्वास ठेवायला हरकत नाही, अशा व्यक्तींपैकी ती एक आहेत. आणि त्यांची ती पोस्ट मला आज तुम्हाला सांगायची होती, परंतु तुम्हाला व्हिडिओ बनवण्याच्या अगोदर ती मला सापडली नाही. ज्यावेळेस सापडेल त्यावेळेस ती मी परत तुमच्यासमोर मांडेन, परंतु त्या पोस्टचा भाव तुम्हाला सांगतो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या वेळेस मंत्री होते त्यावेळेस कोणीतरी एका व्यक्तीने त्यांच्या मुलाला एक लाभाचं पद ऑफर केलं होतं, परंतु विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते पद नाकारलं आणि त्या पदाला जो योग्य व्यक्ती आहे त्या योग्य व्यक्तीला ते पद देण्यास सांगितलं. म्हणजे स्वतःचा मुलगा आहे, माझ्याकडे पद आहे म्हणून स्वतःच्या मुलाला त्याचा फायदा झाला पाहिजे ही वृत्ती बाबासाहेबांकडे नव्हती. या वृत्तीला जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या शब्दामध्ये आपपरवृत्ती म्हणायचं. ज्याची आपपरवृत्ती गेलेली आहे, हा आपला तो परका, हा माझा हा तुझा असं न मानता सर्व समान आहेत. माझा मुलगा जरी असला तरी समान आणि दुसऱ्याचा मुलगा जरी असला तरी समान, ही वृत्ती, या वृत्तीला साधू वृत्ती म्हणायचं मित्रांनो.
या अगोदर मी व्हिडिओ बनवला होता काही दोन चार महिन्यापूर्वी की म्हणूनच मला बाबासाहेब संत वाटतात. आणि त्यामुळेच मित्रांनो जी कारणं आहेत ही कारणं पाहिल्यानंतर मित्रांनो ही कारणं एकदम हृदयापर्यंत जातात, खोलवर घर करून राहतात. दया करणे जे पुत्रांशी तेची दासा आणि दासी, हे जे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. तुमच्या घरातील नोकर आणि तुमचा स्वतःचा मुलगा या दोघांबद्दलही तुमच्या मनामध्ये समान प्रेम असणं, समान ममत्व असणं, समान भाव असणं, दोघांकडेही समान दृष्टीने पाहणं, याला साधुवृत्ती म्हणायचं मित्रांनो. आणि ती साधुवृत्ती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे होती, म्हणूनच आपण बाबासाहेबांचे पाईक आहोत मित्रांनो. आणि त्यामुळेच मला म्हणावं वाटतं, तुका म्हणे तोच साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. तोच साधू आहे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हे खरे साधू आहेत. आणि याच साधुवृत्तीचा भाव ठेवून मित्रांनो मला यापुढे वेगळा एक प्रसंग सांगायचा आहे. मी ज्यावेळेस लहान होतो मित्रांनो त्यावेळेस असे शेतामध्ये मोठमोठाले बांध असायचे, त्या बांधावर मोठमोठाले झाडं असायचे. परंतु मित्रांनो उदाहरणार्थ एखाद्या शेतकऱ्याला पंधरा वीस एकर जमीन होती, त्याला तीन मुलं झाले मित्रांनो, त्यामध्ये डिव्हायडेशन झालं पाच पाच एकरचं. आणि मित्रांनो त्या पाच पाच एकरवाल्याचं आता परत डिव्हायडेशन होणार आहे. आणि आता डिव्हायडेशनमध्ये हे मोठाले बांध जे सी बीने बारकाले झाले आणि आता आपल्याला जरी झाड पाहिजे असलं तरी शेजारच्याला नको असतं आणि त्यामुळे बांधावरची झाडं संपली. आणि मित्रांनो केवळ वृक्षतोड तर या गरमीला कारणीभूत आहे, त्याचबरोबर कॉन्क्रिटीकरण सुद्धा कारणीभूत आहे. परंतु मित्रांनो बदलतं जग पाहता आपण कॉन्क्रिटीकरण रोखू शकत नाही. उदाहरणार्थ मी तुम्हाला ज्ञान पाजळणार आणि मी स्वतःच कॉन्क्रीटचं घर बांधणार, म्हणजे प्रत्येकाला कॉन्क्रीटचं घर पाहिजे आहे. हे वास्तव कोणीही नाकारू शकत नाही, हे वास्तव कोणीही बदलू शकत नाही, हे होणारच आहे. पण या पलीकडे आपण या समस्येवर मात झाड लावून करू शकतो. त्यामुळे मित्रांनो प्रत्येकाने दरवर्षी पन्नास झाडं लावणं गरजेचं आहे आणि त्यातील किमान पंचवीस झाडं जगवणं गरजेचं आहे. आणि हे पन्नास झाडं लावताना मित्रांनो एका प्रकारची न लावता वेगवेगळी झाडं लावा, वेगवेगळ्या जातीची, वेगवेगळ्या प्रकारची, आणि अशी बहुविविधता ही निसर्गाला अपेक्षित आहे. मित्रांनो आपली जात, धर्म, पंथ, आपल्या समस्या या माणसाने निर्माण केलेल्या आहेत, निसर्गाने नाही. आपल्याला अगोदर निसर्ग राहिला तर माणूस राहील, निसर्ग राहिला तर आपण राहू, याची जाणीव प्रत्येकाने ठेवणं गरजेचं आहे आणि याचा सुद्धा आपण विचार करणं गरजेचं आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.